हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून आपल्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. आजचा आपला व्हिडिओ असा असणार आहे की आपण ज्या स्वयंपाकघरात चुका करतो किंवा काय करतो त्याच्याविषयी मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. आणि कृपया मी माझ्या परिवाराला एकच विनंती करेन की व्हिडिओ संपूर्ण बघत जा आणि शेवटपर्यंत बघत जा आणि म्हणजे तुम्हाला सर्व माहिती व नियम कळेल आणि त्यातल्या ज्या वास्तू टिप्स आहे त्या तुमच्या लक्षात येईल आणि त्या जरूर फॉलो करत जा. म्हणजे माझ्या आयुष्यात जसा बदल झाला तसा तुमच्याही हो, ही स्वामीचरणी प्रार्थना आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात. चला तर मग वेळ न लावता व्हिडिओकडे जाऊया. आपल्याला स्वयंपाकघरातील या सहा चुका टाळायच्या आहेत तरच आपल्याला धनलाभाचे योग प्राप्त होतात. त्यासाठी आता आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला सवय असते की चाकू किंवा कैची विळी आपण भिंतीला दिसाव्या किंवा पटकन सापडाव्या म्हणून ह्या वस्तू अडकून ठेवत असतो. पण एक खरं सांगू का तुम्हाला, खरं तर ह्याच वस्तू आपल्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण निर्माण करत असतात. या वस्तू नेहमी कुणाला दिसणार नाही किंवा आपल्यालाही पटकन दिसणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची. किंवा ह्या वस्तू नेहमी आपल्या किचन खाली आपल्याला जागा असते तर त्या ओट्याखाली आपल्याला ठेवायच्या आहे, जेणेकरून भिंतीला आपल्याला अडकवून ठेवायच्या नाही. आता दुसरी वास्तू टिप्स अशी आहे, दुसरी गोष्ट म्हणजे अशी आहे की आपल्याला घरातील गॅस शेगडी किंवा चूल चूल पटकन बाहेरील व्यक्तीला दिसणार नाही याची काळजी घ्यायची. कारण मैत्रिणींनो, आपली भारतीय संस्कृती परंपरा यामध्ये अशा अनेक गोष्टींना महत्त्व दिलं गेलं आहे. आपली वास्तू ही आपल्यासाठी सर्व काही असते. आता तुम्ही म्हणसाल की आम्ही भाड्याच्या घरात आहोत किंवा कुठे आहोत तर तिथे आपल्याला पर्यायच नसतो, पण आपण तिथे एखादा पडदा तरी लावू शकतो, म्हणजे जेणेकरून बाहेरील व्यक्तीची नजर पटकन आपल्या घरात आल्यानंतर आपल्या गॅसकडे जाणार नाही. आपण त्याला जी एक म्हणजे आपल्या भाषेमध्ये म्हण आहे काटी कुपाटी, तर तशापैकी आपल्याला एक पडदा लावून घ्यायचा आहे, म्हणजे तो लगेच येणाऱ्या व्यक्तीला आपलं किचन एकदम दिसणार नाही अशा पद्धतीने. ही वास्तू ही आपल्यासाठी सर्व काही असते. आपण ज्या घरामध्ये राहतो तिथे नेहमी ते घर आपल्याला टापटीप नीटनेटकी ठेवण्याचा नेहमी मी प्रयत्न करत असतो. कोणत्याही घरातील महत्त्वाची जागा म्हणजे खरं तर आपले स्वयंपाकघरच होय.
व आपले किचन दररोज आपण जी आपली पोटाची खळगी भरण्यापासून तर ते आपल्या घरातल्या भांड्याला भांडं लागण्यापर्यंत अशा अनेक गोष्टी आपल्या स्वयंपाकघरात केल्या जातात. घरातील स्त्रिया, माझ्या सर्व माता भगिनी किंवा मैत्रिणी किंवा बहिणी, आपण आपला सर्व वेळ किचनमध्येच घालतो घालतोत ना, ते स्वयंपाकघर आपल्या जिभेचे चोचले पुरविण्यासाठी आपण वेगवेगळे प्रयत्न करत असतो. मात्र ज्योतिष आणि वास्तुशास्त्रातही महत्त्व दिले गेले आहे. अशा गोष्टी आपण जुन्या म्हणून त्यांच्याकडे फारसं लक्ष देत नाहीत. मात्र आपल्या पूर्वजांनी योग्य तर्कशास्त्र आणि सांगितल्या आधारावर त्या सांगितलेल्या गोष्टी असतात, त्यामागे काही ना काहीतरी रिझन असतं. अशा अनेक गोष्टी मागे असले पडलेल्या आपण पाहत असतो. आपल्या स्वयंपाकघरात वास्तुशास्त्राप्रमाणे योग्य ते बदल केल्यास वास्तुदोष दूर होऊन आपणास धनलाभाचे योग प्राप्त होऊ शकतात. सुख, समृद्धी, शांतता, आपले उत्तम आरोग्य प्राप्त होऊ शकते असे सांगितले जाते. स्वयंपाकघरात आपण काही चुका ह्या करत असल्यामुळे वास्तुदोष आपल्याला वाढू लागतो. आता आपल्याला स्वयंपाकघरातील कोणत्या चुका टाळाव्या टाळाव्या या चुका सुधारल्यावर तर फायदा होऊ लागतो, ते आपण पाहूया. या चुका स्वयंपाकघरात तुम्हाला कधीच करायच्या नाही. आपले स्वयंपाकघर हे लक्ष्मीचे स्थान मानले गेले आहे. आपल्याला योग्य ते पालन करायचं आहे. स्वच्छता, नीटनेटकेपणा, टापटीपणा आणि आपल्याला आपलं घर असं एकदम सुंदर ठेवायचं आहे. आता बाहेरील कोणी व्यक्ती जर आले तर त्यांना आपल्या घरामध्ये आल्याबरोबर असं प्रसन्न वाटलं पाहिजे किंवा एक सकारात्मकता जाणवली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला आपलं घर नेहमी ठेवायचं आहे. त्या घरामध्ये नेहमी देवी देवतांचा वास असतो, त्यासाठी आपल्याला घर एकदम टापटीप ठेवायचं आहे. तरच माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा राहते असे मानले जाते. अनेक घरातील देवघर स्वयंपाकघरात असते. आता इथे एक सांगेन, आता जर तुमचं एकच म्हणजे आपण भाड्याच्या घरात राहत असतो, आता हल्ली मीही त्या परिस्थितीतून गेलेली आहे, तर एकच घर असेल तर आपल्याला मी मागेही एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, तर देवघराला आपल्याला पडदा करून घ्यायचा किंवा शक्यतो आपल्याला त्याचे नियम पाळायचे आहे. आता कोणाकोणाच्या परिस्थितीनुसार नाही शक्य होत. आता ज्यांचं मोठे बंगले आहेत किंवा घर आहेत त्यांना शक्य होईल, परंतु आपल्यासारखे जे आता माझ्याही सारखे गरीब व्यक्ती जे असतील त्यांना तर मी असा अट्टहास करू शकत नाही. फक्त मी एकच सांगेन की फक्त नियम पाळणं आपल्या हातामध्ये आहे, त्यामध्ये आपल्याला कुठलाही दोष लागत नाही.
त्यामुळे थोडी सावधगिरी बाळगायची आपल्याला. स्वयंपाकघरात कधीही आपल्याला डायरेक्ट चप्पल बूट घालून जाऊ नका किंवा मुलांनाही आता शाळेत चालले की घाई गडबडीत येत असतात मुले, तर त्यांनाही शक्यतो येऊ देऊ नका. असे केल्यास आर्थिक नुकसान आपले होऊ शकते. कै कैची, चाकू, विळी अशा धारदार वस्तू भिंतीवर कधीच अडकवून ठेवायच्या नाही. असे केल्याने आपले प्रगतीचे मार्ग खुंटतात असे वास्तुशास्त्रात सांगितले आहे. आता दुधाबाबतची माहिती मी तुम्हाला थोडीशी देणार आहे. सर्वात महत्त्वाचा पदार्थामध्ये सगळ्यात वरचा क्रमांक लागणारा सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे दूध. दुधाचे फायदे व महत्त्व. आपल्याला दुधाचे महत्त्व सगळ्यांना माहीत आहे, त्याबद्दल एवढं काही सांगायची गरज मला तरी वाटत नाही, परंतु अगदी शॉर्टमध्ये सांगेन. असेलच स्वयंपाकघरात दुधाची अतिशय काळजी घ्यायची. स्वयंपाकघरात दूध कधीही उघडे ठेवायचे नाही. आपण आता गरम असतो त्यासाठी उघडं ठेवतो थंड होण्यासाठी, तर अर्ध झाकण तरी आपल्याला एखादी प्लेट किंवा डी डिश किंवा ताट तुम्हाला त्यावरती ठेवायचं आहे. दुधाचं पातेलं किंवा दुधाचं भांडं नेहमी झाकूनच ठेवायचं. बा गॅसवरती असो किंवा किचन कट्ट्यावरती असो किंवा फ्रीजमध्ये असो, ह्या ज्या दुधाच्या वस्तू वस्तू आहे, दूध, ताक, दही, ह्या तुम्हाला नेहमी झाकूनच ठेवायच्या आहेत. नाहीतर आपल्याला बऱ्याच समस्या, अडचणी निर्माण होतात, त्यात वाढ होऊ शकते, आर्थिक शारीरिक समस्या उद्भवू शकतात असे सांगितले गेले आहे. याचे दुसरे व्यावहारिक कारण म्हणजे दूध हे जितके सक्षम सकस आहे तितकेच संवेदनशीलही आहे. दुधात जर एखादी गोष्ट पडली ना आणि ती आपल्या पोटात गेली तर आपल्या आरोग्याला त्रास होतो. जेवण करताना घ्यावी ती काळजी. आता वास्तु वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरात नेहमी जेवण खाली बसूनच करायचं आहे आपल्याला. आता डायनिंग टेबल असतात, कुठे काय असतं, आता ज्यांना शक्य नाही, ज्यांना गॅप वगैरे आहे, जे बिमार व्यक्ती आहे त्यांना त्यांचं सोडून सांगेन मी, पण आपल्यासारखे जे धडधाकट आहे त्यांनी नेहमी जमिनीवरती खाली बसूनच जेवण करायचं आहे. अनेक प्रकारच्या ग्रहदोषापासून मुक आपल्याला मुक्तता मिळते अशी मान्यता आहे शास्त्रानुसार. मात्र आपण जेवण करताना योग्य त्या दिशेचे भान आपल्याला ठेवायचे आहे. पश्चिम आणि दक्षिण दिशेकडे तोंड करून कधीच आपल्याला जेवण करायचं नाही. जेवण हे नेहमी आपल्याला उत्तर दिशेकडे आपलं तोंड करायचं, उत्तर दिशेला तोंड करून जेवायचं. याने खरोखर तुम्हाला सांगेन आपल्याला धनलाभ आपल्या आयुष्यात होऊ शकतो आणि होतो.
आणि उत्तर दिशेला शक्य होत नसेल तर पूर्वेकडे तोंड करून आपल्याला जेवायचं. जेवणासाठी ह्या ज्या दोन दिशा आहेत त्या खूप खास मानल्या जातात वास्तुशास्त्रामध्ये. अशा प्रकारे जे अगदी छोट्या छोट्या वास्तू टिप्स किंवा जे नियम आहे ते फॉलो करत चला, म्हणजे तुमच्या प्रगतीमध्ये तुम्हाला काही ना काहीतरी अनुभव येतात की नाही आणि थोडी तरी प्रगती जाणवते की नाही हे तुम्हाला अगदी थोड्या दिवसातच कळेल. तुम्ही जसे नियमांचं पालन करसाल तसं तुम्हाला कळेलच. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल अशी आशा व्यक्त करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.